पंतप्रधान आवास योजनेत 200 लाभार्थ्यांना प्रशासनाच्या अडियल धोरणामुळे आपल्या घरकुल आवासापासून वंचित राहून रस्त्यावर व उघड्यावर आपले जीवन जगावे लागत आहे. प्रशासनाने जर वेळेवर त्यांची उर्वरित प्रत्येकी 90,000ची रक्कम त्यांच्या बँक खात्यात वर्ग केली असती तर त्यांचा आवास तयार होऊन ते त्यात राहायला गेले असते व त्यांना स्वतःची मालकी मिळाली असती. मात्र PULGAON नगरपालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्याद्वारे वास्तविक लाभार्थ्यांची उपेक्षा करून खोटे लाभार्थ्याला आवास देण्याचा प्रकार करून भ्रष्टाचार केला जात आहे, असे गंभीर आरोप भीम आर्मीचे Vidarbha सचिव अंकुश कोचे यांनी लावले आहे. नगरपालिका PULGAON येथे अंकुश कोचे यांच्या नेतृत्वामध्ये शेकडो लाभार्थ्यांनी मोर्चा काढून नगरपालिकेला 10 दिवसाचा अल्टिमेटम मुख्याधिकारी विजय देवडीकर यांना दिला आहे. यावेळी प्रशासकीय अधिकारी अमर बागरे सुद्धा उपस्थित होते. जर 10 दिवसात या लाभार्थ्यांना उर्वरित 90,000 न मिळाल्यास भीम आर्मी उपोषण आंदोलन करेल व होणाऱ्या गंभीर परिणामासाठी नगरपालिका प्रशासन जबाबदार राहील, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदन देताना वर्धा जिल्हा अध्यक्ष आशिष सोनटक्के, बंटी रंगारी, दादा पठाण, वजीर सय्यद, शाहरुख इक्बाल खान, कलीम काजी, सैफ अली, चिंटू चौहान, दत्तू बनसोड, सागर रामटेके, अमन बागडे, अमित झोरे आदी उपस्थित होते.
पंतप्रधान आवास योजना के विरोध में किए। 200 लाभार्थी के 90-90 हज़ार रुपये लटके हैं और उसके बाद में यहाँ के जो अधिकारी है, प्रशासकीय इंजीनियर, वो लोगों से लाच लेते हुए हमारे पास में उनकी कंप्लेंट आई है कि भैया, हम आपके 90,000 रुपये दिला के देते हैं 15 दिन 10 दिन में, आप हमारे को 10,000 रुपये दो, 20,000 रुपये दो। इसके विरोध में हमने आंदोलन किए नगर परिषद के खिलाफ में, केंद्र सरकार के खिलाफ में।
अश्विन शहा, Vidarbha news, PULGAON.